बातमी कोल्हापुरातून आहे, कारण Kolhapur Ratnagiri राज्यमार्ग तब्बल पाच दिवसानंतर खुला झालाय. कोल्हापुरातल्या पूर परिस्थितीमुळे Kolhapur Ratnagiri राज्यमार्गावर तब्बल चार ते पाच फूट पाणी होतं. मोठ्या प्रमाणात पाण्याचा निचरा झाल्यामुळे वाहतूक सुरू करण्यात आलेली आहे. तर याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
तब्बल पाच दिवसानंतर Kolhapur Ratnagiri मार्ग जो आहे तो अंशतः खुला झालेला आहे. मी केरली गावाजवळ आहे, आपण दृश्य बघू शकता. या मार्गावर जवळपास दीड ते दोन फूट पाणी आहे, पण अंशतः या ठिकाणची वाहतूक सुरू करण्यात आलेली आहे. एकूणच आपण पाहतो की कोल्हापूर जिल्ह्यातली पूर परिस्थिती ओसरते, त्यामुळे या मार्गावर असणारे जे पाणी होतं तीन ते चार फूट ते आता कमी होऊन दीड फुटापर्यंत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि त्यातून वाहतूक सुरू झालेली आहे. खरं तर पाच दिवसापासून हा मार्ग पूर्णपणे बंद होता. कोकणाला जोडणारे जे अनेक मार्ग आहेत त्यापैकी प्रमुख मार्ग हा Kolhapur Ratnagiri आहे. या मार्गावरची वाहतूक ठप्प झाल्यामुळे हायवे मार्गे ही वाहतूक वळवण्यात आलेली होती, पण आता मात्र आपण पाहतो की अंशतः ही वाहतूक सुरू करण्यात आलेली आहे. एकूणच आपण पाहतो की ही जरी वाहतूक सुरू झाली असली तरी कोल्हापूर जिल्ह्यात पुन्हा एकदा मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे आणि इतकंच नाही तर राधानगरी धरणातून सात दरवाजातून आता विसर्ग सुरू झालेला आहे, वारणा धरणातून विसर्ग सुरू झालेला आहे आणि त्याचबरोबर तुळशी असेल किंवा काळमवाडी या धरणातून देखील मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू झालेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा पाणी वाढते की काय अशा प्रकारची भीती आहे. पण सध्याच्या घडीला आपण जर पाहिलं तर Kolhapur Ratnagiri मार्ग जो आहे तो अंशतः खुला झाल्यामुळे थोडंसं समाधान व्यक्त केलं जाते, पण दुसरीकडे पावसाचा जोर अशाच पद्धतीने वाढत राहिला तर मात्र पुन्हा एकदा पाणी पातळी वाढू शकते अशा प्रकारची भीती व्यक्त केली जात आहे. कॅमेरा मृत्यूंचा प्रताप नाईक, zee 24 तास, कोल्हापूर.